मराठी माणसासाठी रात्र वैऱ्याची, मराठी माणसासाठी बीएमसी निवडणूक शेवटची. गाफील राहू नका, Raj Thackeray चं आवाहन. विधानसभा निवडणुकीत साफ अपयशी ठरलेला मनसे पक्ष नव्या जोमानं पालिका निवडणुकीसाठी सज्ज आहे. उद्धव आणि राज दोन्ही बंधू एकत्र आल्यानं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढलाय. किमान मुंबईत तरी ठाकरे सेना आणि मनसेला यश मिळेल अशी आशा आहे. याच पार्श्वभूमीवर Raj Thackeray ंनी मराठी माणसासाठी बीएमसी निवडणूक शेवटची असेल असा इशारा दिलाय. परळमध्ये आयोजित मनसेच्या कोकण महोत्सवात Raj Thackeray ंनी कार्यकर्त्यांना काय आवाहन केलंय पाहूयात.
रात्र वैऱ्याची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे, अ, मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा.
इमोशनल मतं घेण्याचा प्रयत्न आहे, इमोशनल वातावरण तयार करून मतं घेण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं कुठलीही निवडणूक शेवटची नसतं, प्रत्येक निवडणुकीचं वेगवेगळं महत्त्व असतं. मुंबई शहराला आंतरराष्ट्रीय लेवलचं डेव्हलपमेंट करणे, दोन हजार एकोणतीसचं मुंबई, दोन हजार पस्तीसचं मुंबई आणि दोन हजार सत्तेचाळीसचं मुंबई कसं असेल याचा जो याचा जो व्हिजन आराखडा, विकसित मुंबईचा आराखडा माननीय देवेंद्र फडणवीसजींनी तयार केला, त्या विकसित मुंबईच्या आराखड्याला मतं मिळणार आहे. आणि त्यामुळं इमोशनल आता मतं मिळणार नाही, त्या ठिकाणी जात पंथ धर्माचं राजकारण करून मतं मिळणार नाही, तर विकसित मुंबईकरता मतं मिळतील असं मला वाटतं.
मतदार याद्यांमधील घोळ उघड करत ठाकरे बंधूंनी एकीची वज्रमूठ आवळली आहे. गेल्या काही महिन्यात अनेक वेळा राज उद्धव यांच्या गाठीभेटी झाल्यात. अजून दोन्ही पक्षांच्या युतीची अधिकृत घोषणा झालेली नाही. मात्र ठाकरे बंधूंसाठी पालिका निवडणूक अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. आता मराठी मतदार जागृत होऊन Raj Thackeray ंच्या आवाहनाला प्रतिसाद देणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.